नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन अपडेट. कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शनधारक होणार मालामाल. नव्या आयोगात पेन्शन वाढीचे सूत्र, तर दर 5 वर्षांनी पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव. सरकारने नव्या वेतन आयोगाची घोषणा करताच आता त्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आठव्या वेतन आयोगात काय काय बदल होणार, कुणाला कसा मिळणार फायदा, तर किती मिळणार फायदा, अशा चर्चा सुरू आहेत. चला तर बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. वेतन आयोगाबाबत एक नवीन माहिती समोर आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शनधारकांचे पेन्शन अधिक वाढणार असल्याचा दावा आता केला जात आहे. आता नव्या वेतन आयोगात पेन्शनधारकांना कोणकोणते लाभ मिळू शकतात, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पेन्शन वाढवण्यात फिटमेंट फॅक्टर सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतो. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 पट राहिलेला आहे. याचाच अर्थ असा की जर एखाद्याचा सहाव्या वेतन आयोगातील बेसिक पगार 10,000 रुपये असेल तर नवीन सातव्या वेतन आयोगात पगार 10,000वरून सरळ 25,700 रुपये झालेला आहे. आता आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर कॅबिनेटच्या मंजुरीनंतर ठरवला जाणार आहे. दरम्यान मीडिया रिपोर्टमध्ये यावेळी फिटमेंट फॅक्टर 2.0 राहू शकतो असा अंदाज वर्तविला जात आहे. मीडिया रिपोर्टचा हा अंदाज जर खरा ठरला तर 20,000 रुपये पेन्शन असणाऱ्या पेन्शनधारकांची पेन्शन नव्या वेतन आयोगात 40,000 रुपये होणार आहे. पेन्शनधारकांची फक्त मूळ पेन्शनच वाढणार नाही तर पेन्शनशी संबंधित अनेक गोष्टीमध्ये चेंज पाहायला मिळणार आहे. यामध्ये पेन्शन, ग्रॅज्युटी, कुटुंब पेन्शन आणि बदललेले पेन्शन पुनर्संचयित केले जाणार आहे. दर 5 वर्षांनी पेन्शन वाढवण्याचा प्रस्तावसुद्धा या आयोगात करण्यात आलेला आहे. तसेच जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करण्याचा प्रस्तावसुद्धा मांडण्यात आलेला आहे. CGS वैद्यकीय सुविधा, कॅशलेस उपचार आणि महागाई भत्ता पगार आणि पेन्शनमध्ये एकत्रित करणे याबाबत सुद्धा सकारात्मक निर्णयाची आशा आहे. त्यामुळे आता फिटमेंट फॅक्टर जितका जास्त असेल तितकाच आता पेन्शनधारकांना पेन्शनमध्ये फायदा होणार आहे.